नमस्कार, तुम्ही पाहताय आणि ऐकताय आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्रातील बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितीच्या निवडणुकाचा अर्ज उमेदवारी अर्ज भरण्याचा उद्या शेवटचा दिवस आहे. आज सर्वत्र उमेदवारी अर्ज भरण्यास वेग आल्याचं चित्र दिसून येत होतं. त्यामुळं निवडणूक कार्यालयात गर्दी होती. अनेकांची निवडणूक अर्जासाठी कागदपत्र गोळा करण्यात धांदल उडत होती. धाराशिव जिल्ह्यातील पंचावन्न जिल्हा परिषद गट आणि एकशे दहा पंचायत समिती गणात अनेक ठिक अनेक गटात आणि गणातून उमेदवारांनी एक पक्षाकडून आणि एक अपक्ष असेही अर्ज भरलेले आहेत. अद्याप कुठल्याही पक्षानं आपल्या आपला अमुक हाच उमेदवार आहे म्हणून ए बी फॉर्म दिलेला नाही. उद्या निवडणूकसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असून उद्या तीन वाजेपर्यंत पक्षाने आपल्या अधिकृत उमेदवार कोण आहेत त्यांचे ए बी फॉर्म आणि त्यांची यादी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडं सुपूर्द करावी लागणार आहे. आणि त्यासाठी मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, अजित पवार पक्ष, भाजप, काँग्रेस या नेत्यांची आज दिवसभर मीटिंग, बैठका यातच त्यांचा दिवस गेला. महाविकास आघाडी संदर्भात आज संध्या थोड्या वेळापूर्वी खासदार ओमप्रकाश भूपाल सिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांच्या कार्यालयात बैठक सुरू झालेली आहे आणि या ह्याच्यात शक्यता महाविकास आघाडीचं मनोमिलन होईल असं चित्र दिसून येत आहे. तर दुसरीकडं एका ती वास्तव आहे का उगा अफवा आहे याला काहीच त्याचा ताळमेळ नाही, परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे आमदार तानाजी बागल हे एकत्रित येणार अशा अशा येणार अशा आशयाच्या चर्चेला ऊत आलेला आहे. एका फेसबुकवर एक पोस्ट आली आहे, त्या व्यक्तीनं परंडामध्ये परंडा भूमवाशी इथे ही युती नको म्हणून तिथल्या परंड्याच्या एका मोठ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्याची आणि खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची कुरबुर झाल्याचं पण वृत्त येत आहे. असो, ते निवडणूक काळात अशा अफवा चर्चा ऐकू येत राहणारच आणि त्या उद्या संध्याकाळ नाही तर ज्या दिवशी उमेदवारी अर्ज परत घ्यायचा शेवटचा दिवस आहे तोपर्यंत चर्चा सुरूच राहणार हे मात्र नक्की. तानाजी सावंत कालपासून आपल्या मतदारसंघात ठाण मांडून आहे. आज त्यांची आणि जिल्ह्याचे संपर्क प्रमुख असलेले माजी आमदार राजन साळवी यांची भेट झाली, बैठक पण झाली आहे. त्या दोघांच्या दोघांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा केली. महायुती राहू द्यायची का नको आदीबाबत त्यांची चर्चा झाली. त्यांच्या या चर्चेत ते दोघेच होते. आज <clears throat> Tanaji Sawant यांनी महायुतीतला घटक पक्ष असणाऱ्या अजित पवार, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते माजी आमदार राहुल मोटे यांचे खंदे समर्थक तेरखेड्याचे बालाजी घोलप यांना आपल्या पक्षात प्रवेश दिला. बालाजी घोलप हे एक चांगला जन जनसंपर्क असलेले व्यक्तिमत्व आहे. त्यामुळं तेरखेडा जिल्हा परिषद गटात याचे काय परिणाम होतात हे निवडणुकीनंतरच लक्षात येणार आहे. एकंदरीत पाहता राजकीय चर्चा बैठका सुरूच असून इकडं ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्या उमेदवारांनी पण अर्ज भरण्यास प्रारंभ केला आहे. आज सर्वात चर्चेचा अर्ज दाखल झाला तो जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा लोकसभा राष्ट्रवादी अजित पवार पक्षातून निवडणूक लढवलेल्या आणि पराभूत झालेल्या अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांचा. त्यांनी आज धाराशिव तालुक्यातील दोन जिल्हा परिषद गटातून आपला उमेदवारी अर्ज अर्ज भरला आहे आणि तो भारतीय जनता पक्षाकडून भरलेला आहे. एक तेर या त्यांच्या त्यांचं जे मूळ गाव आहे त्या तेर जिल्हा परिषद गटातून, तर दुसरा अर्ज केशेगाव या जिल्हा परिषद गटातून भरला आहे. त्यांनी दोन ठिकाणाहून का अर्ज भरले याबाबत आता जिल्हाभर त्यातही उस्मानाबाद तालुक्यात जोरात चर्चा असून तेर तेर ह्या गावात एकाच मतदारसंघात त्यांनी अर्ज भरला भरायला पाहिजे होता असं अनेकांचं मत आहे. तेरमधून आता त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून शक्यतो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या राज्य राज्य पातळीवरील नेत्या सक्षणा सलगर यांचा अर्ज असेल असं दिसतंय. परंतु दुसरीकडं लोक दबक्या आवाजात का होईना नेते दिलीप पाटील यांनी पण अर्ज भरलेला. एकोणतीस महानगरपालिकेचा निवडणुका पार पडल्या, त्याचा निकाल पण लागले आहे. या एकोणतीसपैकी दहा नगर परिषदेमध्ये नगर महानगरपालिकेमध्ये महापौर होण्यासाठी कुठल्याही एका पक्षाकडं सरळ असं बहुमत नाही. त्यामुळं या दहा नगर महानगरपालिकेत ज्या पक्षाचे जास्त नगरसेवक निवडून आले त्या पक्षाला कोणत्या तरी इतर पक्षाबरोबर किंवा गटाबरोबर युतीच करावी लागणार आहे. या अशा परिस्थितीमुळं अनेक ठिकाणी नगरसेवकांना आपल्याकडे खेचण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहे आणि त्याचबरोबर घोडेबाजार पण इथं जोरात सुरू आहे. आता या एकोणतीस ही महानगरपालिकेच्या महापौरपदाच्या आरक्षणासाठी सोडत गुरुवार दिनांक बावीस जानेवारी रोजी नगरविकास खात्याच्या राज्यमंत्री मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी अकरा वाजता मंत्रालयात बैठक होणार आहे आणि या बैठकीत या एकोणतीसही महानगरपालिकेच्या महापौरपदाची आरक्षण सोडत निघणार आहे आणि ते आरक्षण सोडत निघाल्यानंतर पुढं मग कोण ह्या नवीन निवडून आलेल्या नगरसेवकात कोण नगरसेवक करायचा, महापौर करायचा, कोण महापौर होणार अशी चर्चा आणि त्यासाठी मग रस्सीखेच पण सुरू राहील असंच चित्र राहणार आहे. राज्य सरकारनं महापौरपदाचं आरक्षण निवडणूक सुरू होण्यापूर्वी काढायला पाहिजे होतं, पण ते काढणं जमलं नाही. निवडणूक झाल्यानंतर निकाल लागला तरी ते आरक्षण काढलं नाही. त्यामुळं एक पेचच निर्माण झालेला होता आणि आता हा पेच गुरुवारी ज्यावेळेस आरक्षणाची सोडत निघेल त्यावेळेस संपेल आणि मग एकोणतीस महानगरपालिकेत कोणाचा महापौर, कोणत्या पक्षाचा महापौर सत्य महापौर पदाच्या खुर्चीवर बसेल हे स्पष्ट होणार आहे. आज आता आपण येथेच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.